सांगवी शिवारात स्वतःच्या शेतात लपून गांजाची लागवड करणाऱ्या इसमावर देवळा पोलिसांनी धडक कारवाई करत 11 किलोहून अधिक ओला गांजा जप्त केला असून आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय. देवळा पोलीस ठाण्याचे निरीक्षक सार्थक नेहेते यांना खबऱ्यांमार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की राजेंद्र विठ्ठल देवरे, राहणार उमराणे शिवार, याने आपल्या शेतात मानवी मेंदूवर दुष्परिणाम करणाऱ्या गांजाच्या झाडांची लागवड करून त्याची व्यावसायिक पद्धतीने देखभाल सुरू ठेवली आहे. ही माहिती मिळताच पोलीस निरीक्षक नेहेते यांच्या नेतृत्वाखाली पथकाने शेतात छापा टाकला. या कारवाईत सुमारे 6 फूट उंचीची 6 गांजाची झाडे पंचांसमक्ष जप्त करण्यात आली आहे. घटनास्थळावरून एकूण 11 किलो 122 ग्रॅम वजनाचा अंदाजे 1,11,220 रुपये किमतीचा हिरवा ओला गांजा हस्तगत करण्यात आलाय. राजेंद्र विठ्ठल देवरे याला अटक करण्यात आली आहे. त्याच्या विरोधात NDPS कायद्याच्या कलम 8B सह कलम 20 अंतर्गत देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर तसेच कळवण उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईत पोलीस निरीक्षक सार्थक नेहेते, पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, पोलीस हवालदार सुभाष चव्हाण, राहुल शिरसाट, नितीन बारहाते, पोलीस अंमलदार श्रावण शिंदे, शरीफ शेख यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. या धडक कारवाईमुळे अवैध गांजाच्या शेतीला मोठा दणका बसला असून परिसरात पोलिसांचे कौतुक होत आहे.
देवळा पोलिसांना आज रोजी खात्रीशीर माहिती मिळाली होती की उमराणे शिवारातील राजेंद्र विठ्ठल देवरे याने स्वतःच्या शेतामध्ये मानवी मेंदूवर अनिष्ट परिणाम करणाऱ्या गांजाची लागवड केलेली आहे. अशी माहिती मिळाल्यावरून आम्ही पथकासह व सरकारी पंचांसह त्या ठिकाणी रेडची कारवाई केलेली आहे व त्या ठिकाणावरून जवळपास 11.5 किलो वजनाचा व 1,10,000 रुपये किमतीचा ओला गांजा जप्त करण्यात आलेला आहे. आरोपीवर NDPS act अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून आरोपीला ताब्यात घेतलेले आहे. सदरची कारवाई माननीय SP Shri Balasaheb Patil sir, additional SP Mirkhelkar sir, SDPO Kalwan भाग श्री सूर्यवंशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली देवळा पोलीस स्टेशनच्या पथकाने केलेली आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.